काल दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास दहिवद गावातील साखर कारखान्याजवळ वसाहतीजवळ एका आठ वर्षीय मुलीवरती अत्याचार झाल्याची प्राथमिक माहिती शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्यावरती आम्ही तात्काळ त्या माहितीची खात्री करून त्यातील जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेतलं आणि जी पीडित मुलगी होती तिला प्रथम शिरपूर वैद्यकीय रुग्णालयात आणि त्याच्यानंतर धुळे येथील शासकीय रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत. तिचे जे नातेवाईक आहे त्यांच्याकरवी रात्री गुन्ह्याची फिर्याद नोंदवून त्यातील आरोपी आहे त्याला अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातील जे पूरक पुरावे आहेत ते सर्व गोळा करणे, एफ एस एलची टीमला बोलवणे आणि साक्षीमध्ये सर्व पंचनामे घेणे ही सगळी प्रक्रिया चालू आहे. गुन्ह्यामध्ये जास्तीत जास्त सखोल तपास करून लवकरात लवकर दोषारोपपत्र आम्ही टाकू, जेणेकरून आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल. आरोपीचं नाव आरोपीचे नाव अनिल काळे आहे आणि सदरच्या गुन्ह्याचा तपास हा माननीय S D P O sir, उपविभागीय अधिकारी शिरपूर भाग हे करत असल्याने पुढील सर्व तपासाची माहिती त्यांच्याकडे आहे.